भारतात दरवर्षी 14 एप्रिल ते 20 एप्रिल या कालावधीत राष्ट्रीय अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जातो. बदलापूर अग्निशमन दलाच्या माध्यमातून देखील 14 एप्रिल ते 20 एप्रिल हा आठवडा अग्निशमन दल सेवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत असून या निमित्ताने आज रोजी बदलापूर पूर्व शिरगाव येथील अग्निशमन दलाच्या कार्यालयात अग्निशमन दलाचे प्रतीक असणाऱ्या ध्वजाचे ध्वजारोहण पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तर आग लागल्यानंतर कोणती काळजी घ्यावी व अग्निशमन दलाच्या कार्याची पोच म्हणून बदलापूर पूर्व पश्चिम परिसरात अग्निशमन दलाच्या ताफ्यात असलेल्या गाड्या घेऊन जनजागृतीवर रॅली काढण्यात आली. 1944च्या बॉम्बे डॉक स्फोटाची आठवण म्हणून हा आठवडा अग्निशमन दल सेवा सप्ताह म्हणून साजरा केला जातो, जेव्हा एक मोठी आग विझवताना अनेक अग्निशमन कर्मचाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले. हा आठवडा आपल्या अग्निशमन दलाच्या त्या नायकांचे स्मरण करण्याचा आहे, जे बहुतेकदा ओळखले जात नाहीत. या निमित्ताने अग्निशमन दल बदलापूर विभागाचे अधिकारी दामोदर वांगड यांनी, आम्ही आपल्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहोत, मात्र आग लागण्याच्या घटना घडतात त्यावेळी अशा आणीबाणीच्या प्रसंगी आपण एकजूट होऊन काम केले पाहिजे. तसेच वाढणाऱ्या बदलापूर शहरात अग्निशमन दलाचे फायर स्टेशन लवकरच सेवेत दाखल होत असून यासाठी आवश्यक अद्ययावत तंत्रज्ञानयुक्त गाड्या व यंत्रणा अग्निशमन दलाच्या ताब्यात लवकरच दाखल होणार असल्याची माहिती यावेळी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली. तर या नवीन फायर स्टेशनसहित वाढत्या बदलापूरसाठी आम्ही सेवा देण्यास कटिबद्ध असल्याचे दामोदर वांगड यांनी सांगितले.
एप्रिल ते 20 एप्रिल हा अग्निशमन सेवा सप्ताह आहे.
त्यानंतर आपण प्रत्येक नगरपालिकेचे अग्निशमन दल आहे त्याच्यात इन्व्हॉल्व होतात आणि जनतेमध्ये अग्निशमनाविषयी कशी जनजागृती करता येईल याविषयी मार्गदर्शन केले जातं, फायर ऑडिट केले जातं.
त्या अनुषंगानं शहरामध्ये आम्ही आवश्यक त्या पद्धतीत जनजागृती केलेली आहे. पोस्टर बॅनरच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे आणि आता मी रॅलीसुद्धा काढत आहोत पूर्ण शहरामध्ये. दुसरा विषय बघायला गेला तर आपलं शहर वाढतं शहर आहे.
तुमच्या तळ्यात किंवा जे हॉटेल्स आहेत त्यांच्याकडे प्रत्यक्ष भेटी देऊन त्यांना मार्गदर्शन केलं जातं.
5.5 लाख लोकच्या आसपास लोकसंख्या आहे. 35 स्क्वेअर किलोमीटर आपला एरिया आहे आणि आज रोजी आपल्याकडे दोनच फायर स्टेशन आहेत.
आणि लोकांचं काम करण्यानिमित्त आताच आपण एक रॅली काढतोय.
मग ही वाढती लोकसंख्या, शहरावरचा ताण लक्षात घेता आपण तिसरं फायर स्टेशन आता ऑपरेशनमध्ये आणतो आहे.
जे फायर स्टेशन हे बदलापूर ईस्ट वेस्ट धरून संपूर्ण परिसराला घेऊन हे आज रॅली निघणार आहे.
येत्या 15 दिवसामध्ये 30 एप्रिलपर्यंत ते फायर स्टेशन ऑपरेशनमध्ये यावं असे या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
लोकांना त्याचा फायदा होईल, जनजागृती पण होईल. लोकांना सांगण्यात येईल की आग लागली तर नेमकं काय करावं, कसं करावं, कुठे लिफ्टमध्ये चालू असताना किंवा आपण आग लागली तेव्हा लिफ्टचा वापर करू नये हे आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार.
आज रोजी बघायला गेला तर आपल्याकडे मनुष्यबळ कमी होतं. आम्ही 8 दिवसापूर्वीच मी 33 प्रशिक्षित जे फायरमन आहेत ते आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आपल्या अग्निशमन दलामध्ये दाखल करून घेतलेले आहेत.
त्याचबरोबर शाळेमध्ये कॉलेजमध्ये बाउंड्री वायरिंग करणार आहोत, त्यांचं फायर ऑडिट करणार आहोत, जेणेकरून या बदलापूर नगर परिषदमध्ये किंवा नगर कार्यक्षेत्रामध्ये एखादी घटना घडू नये हेच आमचा मानस आहे आणि घडली तरी कमीत कमी नुकसान व्हावं, कमी जीवितहानी होऊ नये हा आमचा मानस आहे.
त्याचबरोबर आज रोजी आपल्याकडे दोन मोठे वॉटर टँकर आहेत, एक छोटा वॉटर टँकर आहे, 4 बुलेट आहेत, एक मल्टीपर्पज व्हेकल आहे आणि एक 70 मीटरची TTL आहे. याचबरोबर वाहनांच्या दृष्टीनेसुद्धा फायर स्टेशन सक्षम करण्याच्या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून आज आपल्याला DPDCमधून 11.5 कोटी रुपये मंजूर झालेत आणि त्या 11.5 कोटीमधून आपण तुम्हाला सांगतो काही वाहनं खरेदी करतोय. त्यामध्ये एक नग वॉटर बाउजर आहे, 2 नग वॉटर टेंडर आहेत, 2 नग क्विक रिस्पॉन्स व्हेकल आहेत, 2 नग मल्टीपर्पज फायर टेंडर आहेत आणि एवढी वाहनं आपल्या ताफ्यात दाखल झाल्यानंतर 100% आपलं फायर अग्निशमन दल आहे हे निश्चितपणे सक्षम आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
मॅडम, हा अग्निशमन सप्ताह 14 एप्रिल ते 20 एप्रिलच्या दरम्यान पाळला जातो. 14 एप्रिल हा अग्निशमन दिन साजरा केला जातो. तदनंतर संपूर्ण सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याच्यामध्ये शाळा महाविद्यालयाचं फायर ऑडिट, त्यानंतर हॉस्पिटल ऑडिट, त्यानंतर हॉटेल किंवा इतर आस्थापनाचं ऑडिट, त्यानंतर उंच इमारतीचे ऑडिट आणि प्रात्यक्षिक करण्याचा मानस आहे. आज 17 तारखेला संपूर्ण बदलापूर ईस्ट वेस्टकरिता रॅली निघणार आहे, ज्यामध्ये आगीविषयी जनजागृती करण्यात येणार आहे, लोकांना त्याची माहिती देण्यात येईल आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अवेअरनेस प्रोग्राम आयोजित केलेले आहेत. यस मॅडम, आपल्याकडे 2 फायर स्टेशन ऑलरेडी कार्यरत आहेत. तिसरं फायर स्टेशन मानकिवलीमध्ये होणार आहेत. सर्व संपूर्ण प्रक्रिया झालेली आहे, ते आपल्या लवकरच ताब्यात देतील. त्यानंतर लागणाऱ्या ज्या फायर गाड्या आहेत ह्या जिल्हा नियोजन समितीच्या फंडातून आपण घेणार आहोत. त्याचा पाठपुरावा झालेला आहे, निधीसुद्धा आपल्या नगरपालिकेकडे जमा झालेला आहे, टेंडर प्रोसिजर सुरू आहे. सर्वप्रथम तर मी हेच सांगेन की त्या इमारतीमध्ये जी यंत्रणा आहे ती पहिली सक्षम असणे गरजेचं आहे. आजच्या घडीला इमारतीची उंची कितीही मोठी झाली किंवा हाय लाईट गेली तरी फायर ब्रिगेड किंवा जगात कोणत्याही फायर ब्रिगेड तितकी हाय लाईटला यंत्रणा उपलब्ध नाही. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रथम त्या इमारतीमध्ये जी यंत्रणा आहे ही सक्षम ठेवणं गरजेचं आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.